एक पक्षकार आमच्याकडे आले होते आणि त्यांनी असं म्हटलं की मला एकच नोटीस आलेली होती आणि त्यानंतर मला असं समजलं की माझ्या विरुद्ध निकाल झालेला आहे. त्यांनी कोर्टात जाऊन चौकशी केली तर असं समजलं की 2 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी ऑलरेडी दाव्याचा निकाल लागून गेलेला होता आणि त्यांची ही तक्रार होती किंवा त्यांचं हे म्हणणं होतं की मला माननीय न्यायालयाची एकच नोटीस आलेली होती आणि मला असं वाटलं की आणखी नोटिसा येतील, म्हणजे आणखी 2 नोटिसा येतील, कारण कोर्टामार्फत 3 नोटिसा येतात असं आम्ही ऐकलं होतं आणि आम्हाला तर एकच नोटीस आली आणि पहिली नोटीस आली, आम्ही ती घेतली आणि आम्ही आमच्या वैयक्तिक कामामुळं, काही शेतीच्या कामामुळं, त्यानंतर परगावी गेल्यामुळं आम्ही न्यायालयामध्ये हजर राहू शकलो नाही आणि याच्यामध्ये 5-6 महिने गेले आणि त्या दरम्यान जो आहे तो आमच्या विरुद्ध एकतर्फी निकाल झाला. तो आमच्या विरुद्धचा पक्षकार सांगत होता गावामध्ये की माझ्यासारखा निकाल झाला, म्हणून आम्ही चौकशी केली, पाहिलं तर आमच्या विरुद्ध निकाल गेला, असं कसं काय? तर आपल्याला माहीत असलं पाहिजे की माननीय न्यायालयाची नोटीस किती वेळा येते, माननीय न्यायालयाची नोटीस मिळाल्यानंतर आपण काय केलं पाहिजे आणि माननीय न्यायालयाची नोटीस मिळाल्यानंतर आपण कोणती गोष्ट केली नाही तर अशा प्रकारे एकतर्फा आदेश होऊ शकतो. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या Court Kacheri या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या मनामध्ये आत्तासुद्धा गैरसमज आहे की 3 नोटिसा येतात, जसं की 3 नोटिसा दिल्यानंतर घटस्फोट आपोआप होतो असं सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं किंवा तसं समजलं जातं. तर असं 3 नोटिसा देऊन, 3 पेपरला नोटीस देऊन, 3 वकिलामार्फत नोटीस देऊन आपोआप घटस्फोट होतो अशी कोणतीही गोष्ट कायद्यामध्ये नाही. आपण यावर विश्वास ठेवू नये, कुठं वाचलेला असेल तर त्यावरही ठेवू नये, कारण केवळ 3 नोटिसा देऊन कोणतंही नातेसंबंध संपुष्टात येत नाही. तीच बाब जी आहे ती न्यायालयाच्या नोटिशी संदर्भात, न्यायालयाच्या समन संदर्भामध्ये आहे. न्यायालयाचं प्रोसिजर असं असतं की जेव्हा एक व्यक्ती न्यायालयामध्ये दावा दाखल करतात आणि त्यांनी दावा दाखल केल्यानंतर माननीय कोर्ट नोटिसाचा आदेश करतात विरुद्ध पार्टीला. ती नोटीस रजिस्टर पोस्टाद्वारे किंवा स्पीड पोस्टाद्वारे किंवा माननीय कोर्टाच्या बेलिफामार्फत फौजदारी प्रकरणांमध्ये पोलिसांच्या मार्फत बजावणीसाठी पाठवली जाते. जे न्यायालयाचे प्रतिनिधी असतील किंवा फौजदारी प्रकरणांमध्ये पोलीस असतील ते आपल्याकडे येतात, ते त्या केसचे कागदपत्र, जो दावा दाखल केलेला आहे, जी फिर्याद दाखल केलेली आहे, त्याचं समन्स जे आहे त्याची कॉपी आपल्याला देतात. दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये, फौजदारी प्रकरणांच्या बाबतीमध्ये फक्त समन्स किंवा नोटीस दिली जाते आणि दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये जो पूर्ण दावा असतो आणि दाव्यासोबतचा जो संच असतो संपूर्ण कागदपत्राचा, जो त्या दावा दाखल करणाऱ्याने दिलेला आहे तो संच जो आहे तो कोर्टाचे प्रतिनिधी बेलीफ जे आहेत ते येऊन त्या संबंधित प्रतिवादीला देतात आणि त्यांची सही घेतात की आम्हाला हे समन्स मिळालं.
आता आपल्याला ते Summons मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये त्या समन्समध्ये तारीख नमूद असते आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की आपण जर या तारखेला गैरहजर राहिले तर आपल्याला काहीही सांगायचं नाही असं म्हणून आपल्या विरुद्ध पुढील आदेश केले जातील. आपल्याला ते Summons मिळतं, नोटीस मिळते, परंतु आपण त्या तारखेला न्यायालयामध्ये जात नाही. त्यानंतर पुढची स्टेज अशी होते की आपल्या विरुद्ध एकतर्फा चौकशीचा आदेश होतो. का तर आपण नेमलेल्या तारखेला गैरहजर आहात. त्यानंतर वादी त्यांचा पुरावा देतो, साक्षीदार असतील तर साक्षीदार देतो, त्यानंतर त्यांचे कागदपत्र जी काय असतील ते सिद्ध करून घेतो आणि त्यानंतर युक्तिवाद होऊन तो वादीच्या बाजूने जर का वादीने त्यांची केस सिद्ध केली असेल तर निकाल होतो. आपल्याला असं वाटतं की मला एकच नोटीस आलेली आहे, अजून दोन नोटिसा येणार आहेत, तर हा गैरसमज आहे. माननीय न्यायालयाकडून कधीही 3 नोटिसा किंवा एकापेक्षा जास्त नोटिसा एका व्यक्तीला येत नाहीत. सब्जेक्ट टू कंडिशन, नोटीस आपल्या पत्त्यावर गेली, आपण भेटलो नाही कोर्टाच्या प्रतिनिधींना, आपण बाहेरगावी असू किंवा ती नोटीस आपल्याला जर मिळालेली नसेल तर मात्र तसा रिपोर्ट जे न्यायालयाचे प्रतिनिधी आहेत बेलीफ ते पाठवतात न्यायालयामध्ये की हे भेटले नाहीत आम्हाला, हे परगावी गेलेले आहेत, हे या पत्त्यावर राहत नाहीत, आणि तसा रिपोर्ट गेल्यानंतर परत दुसरी नोटीस येते. त्या नोटिसा तोपर्यंत येतात जोपर्यंत त्याची आपल्याला बजावणी होत नाही. परंतु एकदा जर का आपल्याला त्या नोटीसची बजावणी झाली आणि जर का आपला पत्ता मिळून येत नसेल, आपण मिळून येत नसू, तर माननीय न्यायालयामार्फत आपल्या राहत्या घराच्या, आपली प्रॉपर्टी तिथं असेल तर आपल्या राहत्या घराच्या कायमस्वरूपी पत्त्यावर घराला डकवून बजावणीचा आदेश माननीय न्यायालय करतात. जाहीर प्रसिद्धीकरणाबाबत सुद्धा माननीय न्यायालय आदेश करू शकतात. परंतु जर आपल्याला एकदा नोटीस मिळाली आणि आपण नोटीस मिळाली म्हणून त्याच्यावर सही केली आपण किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींनी प्रतिनिधी म्हणून, तर त्यानंतर परत आपल्याला त्या दाव्याची नोटीस येत नाही. त्यामुळं आपल्याला जर का एकदा नोटीस आलेली असेल, आपण ती स्वीकारलेली असेल तर त्या नोटीसमध्ये नमूद केलेल्या तारखेला न्यायालयामध्ये हजर राहावे, आपलं म्हणणं दिलं पाहिजे, अन्यथा आपल्या विरुद्ध एकतर्फा आदेश होईल, त्यानंतर आपल्या विरुद्ध निकालसुद्धा जाऊ शकतो. अपेक्षा करतो की हा जो गैरसमज आहे, हे जे कन्फ्युजन आहे की कोर्टाकडून 3 नोटिसा येतात, हा आपला दूर झाला असेल. मी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आणि जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. Court Kacheri यूट्यूब चॅनलवर जर आपण पाहत असाल तर आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील.
आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर स्टार आणि कलरचा रेनबो असलेला आपल्याला एक हाईप नावाचं बटन येईल, त्या बटनाला सुद्धा क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर, कारण आपला लाईक आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन असतो. धन्यवाद.